लॉटरी विक्रेत्यांच्या भक्कम एकजुटीचे दर्शन तर मंत्रालयाच्या दारात प्रवेश बंदी. आम्ही पनवेलकर न्यूज मुंबई प्रतिनिधी गुरुनाथ तिरपणकर. शेकडो शासकीय योजना ह्या शंभर टक्के तोट्यात सुरू आहेत. सरकार त्याकडे मतांच्या लाचारीसाठी दुर्लक्ष करते, पण गरीब, कष्टकरी, प्रामाणिक असलेला राज्य लॉटरी विक्रेत्यावर मात्र बेकारीचे संकट आणत आहे. जर लॉटरी बंद झाली तर मंत्रालयाच्या दारात प्रवेश बंदीचे आंदोलन उभे करण्यात येईल, असा इशारा विक्रेत्यांचे ज्येष्ठ नेते विलास सातार्डेकर यांनी सांगितलं. त्याचे उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात हजारो विक्रेत्यांच्या प्रतिनिधींनी स्वागत केले. दादर येथील वनमाळी हॉलमध्ये महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेतर्फे राज्यभरातील हजारो लॉटरी विक्रेत्यांची इशारा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात विक्रेत्यांनी घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. लॉटरी वाचवा, विक्रेता जगवा, अशी मागणी राज्य शासनाकडे या सभेत करण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास सातार्डेकर यांनी आपल्या तडाखेबंद भाषणात स्पष्ट केले की शासन म्हणजे फायद्याचे गणित करणारी प्रॉफिट गेमिंग कंपनी नाही, तरीही लॉटरी नफ्यात आहे. पण काही भ्रष्ट मंडळी ही दिल्लीकरांच्या स्वार्थी तालावर ही लॉटरी बंद करायला निघाले आहेत. अगण्य असलेला तोटा फुगवून उभा करण्यात आलाय. आपल्या भाषणात अनेक मुद्द्यांवर त्यांनी लॉटरी विक्रेत्यांच्या अस्तित्वासाठी तसेच ग्राहक, सरकार यांच्या भल्यासाठी लॉटरीचे महत्त्व अधोरेखित केले. संघटनेचे अध्यक्ष सुमित सातार्डेकर, सरचिटणीस राजेश बोरकर, मुंबई अध्यक्ष विनोद गाडेकर यांनीही विक्रेत्यांतर्फे सरकारकडे काही मागण्या केल्या. लॉटरीला अभय मिळाले तर आनंदोत्सव, पण बंदी जाहीर झाल्यास मंत्रालय दणाणून सोडायचा, असा इशारा यावेळी देण्यात आला. लॉटरी बंद झाल्यास मटका, जुगार असे बेकायदा धंदे वाढतील आणि कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडेल, असे अध्यक्ष सुमित सातार्डेकर यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. आम्ही अंध, अपंग जरी असलो तरी कष्ट करून सन्मानाने शासकीय लॉटरी विकत आहोत. गेल्या चार पिढ्यांना याच लॉटरीने आधार दिला, बळ दिला, संसार सांभाळला, तरी लॉटरी बंदीचा निर्णय मागे घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी व्यासपीठावर निलेश मानकर, महेश कोळी हे लॉटरी विक्रेत्यांचे नेते तसेच संघटनेचे उपाध्यक्ष कमलेश विश्वकर्मा, आत्माराम नाटेकर, गुरुनाथ तिरपणकर, कार्याध्यक्ष राकेश उंबळकर, सदस्य रुचिता जाधव, अंबिका एजन्सीचे विलास निर्मळे, त्रिमूर्ती एजन्सीचे सत्यवान पेडणेकर, सिद्धी समर्थ एजन्सीचे ताराचंद सावंत, संजय पाल, किशोर धोत्रे, लॉटरी विक्रेता अशोक गुरव, सुरेखा कदम, उषाताई खंटागळे, अंध विक्रेता संभाजी डोंगरे इत्यादी उपस्थित होते. अंध, अपंग, वयोवृद्ध, विधवा असलेले लॉटरी विक्रेते राज्यभरातून बैठकीसाठी उपस्थित झाले होते. सातार्डेकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.